मोठ्या हिरिरीने त्या ठिकाणी ते भाग घेतात, मोठ्या क्षमतेने ते कार्य करत असतात, धावपळ करत असतात.
नमस्कार, स्वागत आहे आपलं Lokpalak न्यूज चॅनलमध्ये. शिवसेनेची 32 वर्षांची परंपरा जपत आज देखील 15 ऑगस्टच्या स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून बदलापूर शहरामध्ये वर्षा मॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
असे आपले माननीय श्री वामनदादाजी म्हात्रे साहेबांचं या ठिकाणी आगमन होत आहे आणि काही क्षणातच आपण आपल्या या स्पर्धेला भव्य दिव्य अशा
शिवसेना शहर प्रमुख वामन म्हात्रे यांच्या माध्यमातून या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आपण बघितलं तर 12,000 विद्यार्थ्यांनी या स्पर्धेमध्ये सहभाग घेतल्याचं असं आपल्याला पाहायला मिळतंय आणि नुकतंच बदलापूर गावात या स्पर्धेचं उद्घाटन या ठिकाणी पार पडतंय.
व्यक्तीसाठी
शिवसेना शहर प्रमुख वामन म्हात्रे यांच्या माध्यमातून दरवर्षी या ठिकाणी बदलापूर शहरामध्ये वर्षा मॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन करण्यात येतं आणि आज देखील 19व्या स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून बदलापूर शहरामध्ये
या स्पर्धेतून म्हात्रेंचं
हे आयोजन करण्यात आलेलं आहे.
सतत धडपडत राहणं, सामाजिक क्षेत्र असो, राजकीय क्षेत्र असो, सांस्कृतिक क्षेत्र असो, अशा वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये
आपण बघितलं तर दरवर्षी या स्पर्धेत भाग घेण्याचा जो विद्यार्थ्यांचा
वाखाणण्याजोगे आहे. चांगला साथ आहे. या ठिकाणी पुनश्च मी आपले लाडके माननीय वामनदादा म्हात्रे साहेबांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो, ज्यांनी खरोखर ही स्पर्धा नावारूपाला आणली, ज्यांनी खरोखर ही स्पर्धा उलवून लावली, बदलापूर नगरीमध्ये एक वेगळं चैतन्य निर्माण केलं, असे आमचे लाडके माननीय श्री वामनदादाजी म्हात्रे साहेब.
दरवर्षी या स्पर्धेत अनेक विद्यार्थ्यांचा सहभाग वाढत गेलेला आहे. चल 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 पुढे आणि नुकताच बदलापूर गावात सध्या या स्पर्धेचं उद्घाटन पार पडतंय.
त्याबरोबरच या स्पर्धेसाठी ज्यांची पायलट म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे त्यांनी
बदलापूर शहरामध्ये सध्या बदलापूर गावातून आता या स्पर्धेचं उद्घाटन पार पडतंय. प्रतिक्रिया आपण जाणून घेणार आहोत शिवसेना शहर प्रमुख वामन म्हात्रे यांच्याकडून.
नम्र विनंती, अलर्ट मोडवर राहा, त्वरित रोडला अलर्ट मोडवर राहायचंय, जेणेकरून या ठिकाणी आपण काही क्षणातच या स्पर्धेला सुरुवात करणार आहोत.
रमेशवाडी आणि इतरही अनेक परिसर आहेत, कात्रपसारखा परिसर आहे, त्या ठिकाणाहून मॅरेथॉनला सुरुवात होणार आहे. पूर्ण 12:30 ते 1 वाजेपर्यंत एकंदरीत आपण बघितलं तर या ठिकाणी कात्रप परिसरातून होणार आहे.
स्पर्धेमध्ये हिरिरीने भाग घेणारे भावेश दादा असो किंवा वरुण दादा असो, त्यांना मार्गदर्शन
काय सांगाल, अखेर या ठिकाणी सुरुवात होते मॅरेथॉनला, काय अधिक माहिती देता?
सर्वांना पहिल्यांदा स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
करणारे आमचे वामनदादाजी म्हात्रे साहेबांचं केलेलं कार्य हे वाखाणण्याजोगे आहे.
आज बदलापूर शहरात बदलापूर स्वच्छ आणि सर्वांना आरोग्य चांगलं राहो या टायटलखाली ही स्पर्धेचं शिवसेना शहर शाखेने आयोजन केलेलं आहे आणि त्याची सुरुवात आता बदलापूर गावातनं ओपन गटातनं 10 किलोमीटरची होत आहे.
आणि
नक्कीच कमीत कमी 12,000 विद्यार्थ्यांनी या स्पर्धेमध्ये भाग घेतलेला आहे. कमीत कमी 103 ज्येष्ठ नागरिक आणि महिला यांनीसुद्धा मोठ्या प्रमाणात भाग घेतलेला आहे. तर आज हे बदलापूरचं हे पूर्ण वातावरण भगवामय झालेलं आहे आणि नक्कीच ज्या वीरांनी स्वातंत्र्य दिनासाठी ज्या पराकाष्ठा करून त्यांच्या जीवाचं बलिदान देऊन ही आपल्याला स्वातंत्र्य मिळवून दिलेलं आहे, ते स्वातंत्र्य टिकवण्याचं काम प्रत्येक भारतीय नागरिकांचं आहे. तसंच मला वाटतं आम्ही सर्व त्यांच्या गेलेलं जे बलिदान ते जागृत राहण्यासाठी ही स्पर्धा आयोजित केलेली आहे. नक्कीच या स्पर्धेला मोठ्या उत्स्फूर्ताने स्पर्धकांनी सहभाग घेतलेला आहे आणि त्याची सुरुवात आता बदलापूर गावातून होणार.
काय इतिहास आहे या मॅरेथॉनचा? इतिहास काय आहे मॅरेथॉनचा?
गेली 32 वर्षापासून शिवसेना शहर शाखा ही स्पर्धा घेत असते. ठाण्याची महापौर मॅरेथॉन स्पर्धा या ठिकाणी ठाणे जिल्ह्यामध्ये सतीशजी प्रधान साहेब हे घेत होते. त्याच्यानंतर आपले बदलापूरचे स्पर्धक हे ठाण्याला जात होते. त्या दिवसापासून या मॅरेथॉन स्पर्धेचं उत्सुकता प्रत्येक बदलापूरच्या खेळाडूमध्ये होती आणि ही स्पर्धा नुसती स्पर्धा होत नाही, तर या स्पर्धेतनं भरपूर खेळाडू आपल्या या बदलापूर शहरामध्ये निर्माण झालेले आहेत. आज बघा तुम्ही खो खोमध्ये बघाल तर भारताचं प्रतिनिधित्व एक मुलगी करत होती. तसं स्टेट लेवलला ज्या स्पर्धा होतात त्या स्पर्धेमध्ये सुद्धा खो खोमध्ये प्रावीण्य दाखवलेल्या मुली आपल्या बदलापूर शहरातल्या या शहरातनंच निर्माण झालेल्या आहेत.
रेशमा राठोड.
तर नक्कीच या बदलापूर शहरातनं चांगले खेळाडू निर्माण व्हावे ही आमच्या सर्व शिवसैनिकांची मनापासून इच्छा आहे आणि मला वाटतं नक्कीच चांगले चांगले खेळाडू या स्पर्धेतनं निर्माण होतील आणि त्यांना या स्पर्धेतनं एक नवीन ऊर्जा मिळेल.
किती विजेते काढले जाणार आहेत? विजेत्यांना बक्षिसं काय?
प्रत्येक गटामध्ये 10 विजेते काढणारे, त्यासाठी त्यांना कॅश प्राईज आणि ट्रॉफी दिलेला. आता मी प्रत्येक मला वाटतं शेवटच्या गटामध्ये 10,000, 5,000, 7,000, 3,000, 1,001 अशी भरपूर बक्षिसाची खैरात शिवसेना नेहमी करते. पुन्हा ही स्पर्धा यशस्वी होण्यासाठी आम्ही 150 पायलट, ट्रॅफिकचे कंट्रोल करण्यासाठी एक 55 NSPवाले नेमलेले आहेत. ही ॲम्ब्युलन्स ठेवलेली आहेत. डॉक्टरांची कुठच्याही प्रकारची इजा होणार नाही या स्पर्धेला ही पूर्ण काळजी आम्ही सर्व आयोजकांनी या ठिकाणी घेतलेली आहे.
अर्थात काय सांगाल, मॅरेथॉनला सुरुवात झाली. माझ्या मते आज तुम्ही सुद्धा पूर्ण तयार होऊन आलेला आहात. काय सांगाल, काय आवाहन करताय?
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी मोठ्या उत्साहात वर्षा मॅरेथॉन स्पर्धा शिवसेनेच्या माध्यमातून संपन्न होत आहे. शिवसेना शहर प्रमुख वामनदादा म्हात्रे यांच्या पुढाकारातून, मार्गदर्शनातून बदलापूरमधील युवा पिढीला, विद्यार्थ्यांना आणि तरुणांना खेळाची आवड निर्माण होण्यासाठी एक फिटनेसची जनजागृती होण्याकरता एक थीम घेऊन दरवर्षीप्रमाणे ही मॅरेथॉन मोठ्या उत्साहात संपन्न होत असते आणि यातून भविष्यात चांगले त्यांना फिटनेसची अवेअरनेस होईल आणि त्यातून खेळाडू निर्माण होईल, हेच आमचं धोरण आहे.
अर्थात तरुण म्हणून काय सांगाल, किती तरुणांचा सहभाग आहे आणि आवाहन काय असणार आहे?
12,000हून अधिक विद्यार्थी आणि तरुण, ज्येष्ठ असतील, सर्वांनी या स्पर्धेत सहभागी झाले आहेत. मी सुद्धा या स्पर्धेचा कार्यरत आहे गेले 2-3 वर्ष झाले आणि मी आपल्या सगळ्यांना सांगेन की एक धाव आपल्या शहराच्या विकासासाठी आपण घेऊया, आपल्या आरोग्यासाठी घेऊया आणि पुन्हा एकदा सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देतो. नक्कीच ही मॅरेथॉन यशस्वी होईल आणि चांगले खेळाडू निर्माण होतील असा मला विश्वास आहे.
एक युवा म्हणून काय वाटतं, किती महत्वाचं अशा प्रकारे मॅरेथॉन किंवा अशा प्रकारे उपक्रम राबवणं?
याने आरोग्यसुद्धा सुदृढ राहतं मेंटली आणि फिजिकली. आणि आता एक इनिशिएटिव्ह आणला होता अंमली पदार्थांपासून लांब राहण्याचा. तर त्यासाठी हे एक मेंटली खूप चांगल्या प्रकारे चालना देण्यासारखं आहे. तर मी सर्वांना आवाहन करेन की असे उपक्रम शिवसेना शहर शाखेच्या माध्यमातून अनेक होत असतात, आपण यात सहभागी व्हा.
अर्थात एक थोडक्यात काय आवाहन काय कराल नागरिकांना थोडक्यात?
सातत्याने 32 वर्ष चाललेली अखंड ही स्पर्धा. या स्पर्धेचं मूळ कारण असं आहे का बदलापूरमध्ये जे नवीन नवीन खेळाडू तयार होतात त्यांना एक चांगलं प्लॅटफॉर्म निर्माण व्हावं आणि बदलापूरमधल्या जनतेला स्वतःच्या आरोग्याविषयी जनजागृती व्हावी याच्याकरता सातत्याने वामनदादा म्हात्रे फाउंडेशन आणि शिवसेना शहर शाखा बदलापूर यांच्या माध्यमातून ही जी स्पर्धा आयोजित केली, त्या स्पर्धेमध्ये आमचं देखील योगदान आहे, याचा आम्हाला अभिमान आहे.
दादा एक मिनिट थांब थांब, नाही अर्थात थोड्याच वेळात आता या
एकंदरीत आयोजकांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेतल्या. आता उद्घाटन शिवसेना शहर प्रमुख वामन म्हात्रे यांच्या हस्ते या ठिकाणी पार पडणार आहे. आपण बघितलं तर असंख्य विद्यार्थ्यांचा सहभाग या ठिकाणी आपल्याला या स्पर्धेमध्ये झाला असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि आता नुकतंच बदलापूर गावातून या स्पर्धेचं उद्घाटन पार पडणार आहे. 12,000पेक्षा जास्त विद्यार्थ्यांचं रजिस्ट्रेशन या ठिकाणी झालेलं आहे आणि शिवसेना शहर प्रमुख वामन म्हात्रे यांच्या हस्ते बदलापूर गावातल्या मंदिराजवळ या ठिकाणी, गणपती मंदिराजवळ या ठिकाणी उद्घाटन पार पडतंय. अनेक पोलीस अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत नारळ फोडून या स्पर्धेचा उद्घाटन समारंभ या ठिकाणी पार पडतोय. आपण बघितलं तर बदलापूर गावात या ठिकाणी उद्घाटन समारंभ पार पडून या ठिकाणी बदलापूर पूर्व गांधी चौक या ठिकाणी पारितोषिक वितरण सोहळा देखील पार पडणार आहे.
हे फोटो काढून साईडला
मॅडम तुम्ही साईडला.
अगदी ही सगळ्यात
अनेक विविध पारितोषिक देखील विजेत्यांना या ठिकाणी या स्पर्धेच्या माध्यमातून ठेवण्यात आलेले आहे. जागतिक पातळीवर विद्यार्थी खेळाडू घडावा, बदलापूर शहरातला विद्यार्थी घडावा यासाठी या स्पर्धेचं आयोजन प्रामुख्याने करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी शिवसेना शहर प्रमुख वामन म्हात्रे, गटनेते श्रीधर पाटील, प्रथमेश भगत, नगरसेवक, माजी नगरसेवक हेमंत चतुर यांच्यासह अनेक पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. खाली घे, खाली.
ए दादा मागे हो, दादा मागे हो रे.
स्वतः शिवसेना शहर प्रमुख वामन म्हात्रे यांनी मॅरेथॉन स्पर्धेमध्ये भाग घेऊन या स्पर्धेचा उद्घाटन समारंभ या ठिकाणी केलेला आहे. आणि आपण बघितलं तर अनेक विद्यार्थ्यांनी या स्पर्धेत सहभाग घेतला असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. या स्पर्धेचे जे काही अपडेट आहेत ते आपण आपल्यापर्यंत पोहोचत राहू. कॅमेरा पर रोनक तडवीसह ऋतिकेश रोकडे, Lokpalak न्यूज, बदलापूर.